बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प मांडला. सलग आठवा अर्थसंकल्प मांडताना केंद्रीय मंत्र्यांनी प्रमुख अकरा घोषणा केल्या. युवा वर्ग, शेतकरी, महिला आणि गोरगरीब यांना डोळ्यांसमोर ठेवून मांडलेल्या अर्थसंकल्पात अनेक नव्या आणि मोठ्या घोषणा झाल्या. नवीन कर प्रणालीमध्ये बारा लाख रुपयांचं उत्पन्न करमुक्त केलंय. तसंच महत्त्वाच्या छत्तीस औषधांवरील कस्टम ड्युटी हटवली आहे. तर आरोग्य, कृषी आणि संशोधन क्षेत्रात ए आयचा वापर करण्याचे सुतोवाच निर्मला सीतारमन यांनी केलं.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी सलग आठव्यांदा देशाचा अर्थसंकल्प मांडला. दोन हजार पंचवीस सालचा अर्थसंकल्प मांडताना गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी यांच्या विकासावर लक्ष केंद्रित केल्याचं त्यांनी नमूद केलं. आजच्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या. विशेषतः शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजना आणणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केलं. तर किसान क्रेडिट कार्डची मर्यादा तीन लाखांवरून पाच लाखांवर केली जाणार आहे. कॅन्सरसह प्रमुख छत्तीस औषधांवरील कस्टम ड्युटी हटवण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. तर विमा क्षेत्रात आता शंभर टक्के परकीय गुंतवणूक करण्यास परवानगी देण्यात आली आहे. राज्यांच्या पायाभूत सुविधांसाठी केंद्राच्या तिजोरीतून व्याजमुक्त रक्कम मिळणार आहे. शिवाय शहरी विकासासाठी एक लाख कोटी रुपयांचा फंड दिला जाईल. ग्रीन एनर्जी आणि ईव्ही तंत्रज्ञानाला केंद्र सरकारकडून प्रोत्साहन दिलं जाईल. तर देशात I I टीची संख्या वाढवली जाईल. तसंच भारत नेट प्रकल्पातून सर्व सरकारी शाळा आणि ग्रामीण आरोग्य केंद्रात ब्रॉडबँडची सुविधा आणली जाईल. कृषी क्षेत्र आत्मनिर्भर होण्यासाठी विशेष पावलं उचलली जाणार असून डाळींसाठी सहा वर्षाची योजना जाहीर करण्यात आली आहे. त्यासाठी बिहारमध्ये मखाना बोर्डची स्थापना केली जाणार आहे. संपूर्ण देशात वैद्यकीय महाविद्यालयात दहा हजार जागा वाढवल्या जातील. तर शिक्षण क्षेत्रातही ए आयचा वापर होईल. देशातील सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये डे केअर कॅन्सर सेंटर सुरू केली जाणार आहेत. तर शिक्षण क्षेत्रात भारतीय भाषांमधील पुस्तकांना चालना दिली जाईल. खेळणी उत्पादनाच्या क्षेत्रात भारताला ग्लोबल हब बनवण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या अर्थसंकल्पातून बारा लाख रुपयांपर्यंतचं वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. त्यामुळं नोकरदारांना मोठा दिलासा मिळालाय. तसंच नवी आयकर प्रणाली सुटसुटीत असेल. आयकरमध्ये दंड लागू करण्यापेक्षा न्याय देण्यावर भर असेल. आयकर भरण्याची मुदत चार वर्षापर्यंत असेल, असंही निर्मला सीतारमन यांनी जाहीर केलंय. आता पाहूया दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात काय स्वस्त.
L E D, L C D टीव्हीच्या किमती कमी होणार. टीव्हीचे पार्ट्स स्वस्त होणार. मोबाईल आणि मोबाईलच्या बॅटरी स्वस्त होणार. इलेक्ट्रिक कार स्वस्त होणार. कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी छत्तीस औषधं कस्टम ड्युटी फ्री. लिथियम बॅटरीत लागणारी कोबाल्ट पावडर स्वस्त. भारतात तयार होणारे कपडे स्वस्त होणार. चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू स्वस्त होणार. गोठवलेल्या माशांच्या पेस्टवरील मूलभूत सीमा शुल्क कमी करणार. दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात महाग काय? इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्लेवरील सीमा शुल्कात वाढ. फॅब्रिक, बऱ्याच आवश्यक वस्तूंवर सीमा शुल्क कमी किंवा सूट दिली जाणार आहे, परंतु काही वस्तू महाग होणार आहेत. विशेषतः तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रात कर वाढेल.